हॅलो फ्रेंड्स, माझ्या मेक मी जिनियस चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता सहावीची संकलित मूल्यमापन चाचणी सत्र दोनची प्रश्नपत्रिका, मराठी या विषयाची प्रश्नपत्रिका. तर या प्रश्नपत्रिकेचा आपण सराव काय करायचा आहे. तसेच अशा माझ्या चॅनलवर येणाऱ्या भरपूर प्रश्नपत्रिकांचा आपण सराव करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला येणारा संकलित मूल्यमापन चाचणीचा पेपर खूप सोपा जाईल. या प्रश्नपत्रिकेमध्ये मी काही प्रश्नांची उत्तरे देखील दिली आहे, ती तशीच तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. यामध्ये जे उतारे सूचना फलक दिले आहेत त्यांचा तुम्ही सराव करायचा आहे आणि त्याची उत्तरं बरोबर लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच काही पर्यावरणविषयक देखील प्रश्न आहेत, ते देखील प्रश्न तुम्ही तुमच्या बुद्धीचा वापर करून सोडवायचा आहे, जेणेकरून पर्यावरण या विषयाची तुम्हाला किती माहिती आहे हे सुद्धा समजेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन येणारे व्हिडिओ देखील पाहत जा. Bye bye.